माधुरी जाऊन 7 दिवस झाले. टंटाराने खूप सारे व्हिडिओ टाकले. माधुरी खुश आहे बघून आम्हाला बी आनंद झाला. उपचारासाठीच गेली आहे माधुरी, परत येणार आहे कोल्हापूरकरांच्या ताब्यामध्ये. पण एका भिकारचोटाने काल व्हिडिओ टाकला, चाटायची सवय असेल ना, त्यालाच खायची सवय आहे म्हणून तर तो दुसऱ्याला म्हणतो. दुसरी गोष्ट, हे सो कॉल्ड प्राणीप्रेमी आत्ता जागे झाले. हे दिवसभर मटण हबाडणार, कुत्रं दिसलं की दगड मारणार, सो कॉल्ड. आणि हे काय म्हणणार की प्राणीप्रेम हे ते. पहिली गोष्ट काय माहिती का, टंटाराबद्दल माहिती घ्यायची ना तर तुम्ही माझा हा व्हिडिओला स्क्रोल करा, 2 नंबरचा व्हिडिओ बघितला की त्यात तुम्हाला डिटेल भेटेल टंटाराबद्दल. ही डिटेल 100% खरी आहे, कारण की दक्षिण आफ्रिकेमध्ये ॲनिमल वेलफेअर फोरम म्हणून एक संस्था आहे, ज्याच्यामध्ये 30 संस्था आहेत जगभरामधून मिळून प्राण्यांच्या हितासंदर्भात काम करतात. त्यांनी एक रिपोर्ट दिला होता. काय रिपोर्ट होता माहिती आहे? टंटारामध्ये इलिगल ॲक्टिव्हिटी होत आहेत प्राण्यांच्या संदर्भात. तो निळा मकाऊ पक्षी कसा काय आला ब्राझीलवरून? तस्करीला बंदी आहे त्याच्या, तो इकडं तिकडं ट्रान्सपोर्ट करायला बंदी आहे. मुळातच माउंटन गोरिलाला कोणत्या झूमध्ये ठेवू शकत नाहीत, तो कसा काय तिथं आला? तुम्ही जे गुणगान गातायत ना, आणि आपल्या भिकारचोट लोकांना सवय काय लागली माहिती का? श्रीमंत माणूस दिसला की त्याची चाटायची. अरे ते तुमच्या भावनेशी खेळूनच व्यवसाय करतात रे. आणि त्यांची कोणतीच इन्व्हेस्टमेंट पैसा कमवण्यासाठीच असते, प्रत्येक इन्व्हेस्टमेंट. त्यांनी आज जो झू बनवलाय ना, त्या झूच्या मार्फत यांना झाडांपासून पैसे कमवायचेत, प्राण्यांपासून पैसे कमवायचेत आणि पाण्यापासून पण पैसे कमवायचेत. झाडांपासून कार्बन क्रेडिट तयार करायचे, प्राण्यांपासून त्यांचा डेटा कलेक्ट करून बायोलॉजिकल कंपन्या, फार्मा कंपन्याला विकायचा आहे. आणि पाणी 2040 नंतर तेलापेक्षा महाग होणार आहे, तेव्हा ते विकायचंय. दुसरी गोष्ट, हे सो कॉल्ड भिकारचोट आहेत ना नावं ठेवणारे, महाराष्ट्र शासनाचं प्राण्यांच्या हितासंदर्भात प्राण्यांच्या संरक्षणासाठी 11 कोटीचंच का बजेट आहे, हा प्रश्न तुम्हाला नाही पडला का? आणि हायकोर्टाने, सुप्रीम कोर्टाने आदेश दिला, प्रायव्हेट झूच का, दुसरीकडे जागा नव्हती का? 3 संस्था आहेत जिथं सगळी सुविधा आहे हत्तीच्या रिहॅबिलिटेशनसाठी. तुम्ही याच्या मागचं राजकारण समजून घ्या. भविष्यामध्ये माणसाचं आयुष्य ही बिलिनियर लोक कंट्रोल करणार आणि याला पोसणारं भारत सरकार आहे. हे भारत सरकारच्या संमतीनेच चालू आहे का माहित नाही आपल्याला. टंटारा प्रोजेक्ट काय आहे, 3000 एकर जमीन कशी आली, तुम्ही एकदा विचार करा. माधुरी तर परत येणारच, पण या टंटाराला पण आपल्याला बघावंच लागेल.